shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात वर्षातील सर्व बारा महिने असून सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित आहेत. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंचा सर्वात आवडता महिना असल्याचे पौराणिक आणि धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे असे मानले जाते की मार्गशीर्षमध्ये केले जाणारे महालक्ष्मीचे व्रत जे आपल्या घरी भावभक्तीने करतात त्यांच्यावर माता लक्ष्मीसह भगवान विष्णूंची देखील कृपा आशीर्वाद राहतात. संपत्ती, संतती आणि संमती मिळावी यासाठी महिला मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत करतात. पाच डिसेंबरला सुरू झालेलं मार्गशीर्ष गुरुवारचं व्रताचं उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी करण्यात येतं आणि यंदा मार्गशीर्ष गुरुवारचा शेवटचा व्रत हे सव्वीस डिसेंबरला असणार आहे. या दिवशी महिला मार्गशीर्ष गुरुवारचं व्रताचं उद्यापन करून हळदी कुंकू करण्यात येतं. पण यंदा सव्वीस डिसेंबरला या वर्षातील म्हणजेच दोन हजार चोवीसमधील शेवटची एकादशीचं व्रत हे आलं आहे. एकादशीचं व्रत हे दुसऱ्या दिवशी सोडलं जातं. त्यामुळे अनेक लोकांच्या मनामध्ये संभ्रम होता की उद्यापन त्या दिवशी करावं का, उपवास त्या दिवशी सोडावं. तर तज्ज्ञ सांगतात की मार्गशीर्ष गुरुवार आणि सफला एकादशीचं व्रत हे पूर्णपणे वेगळं व्रत आहे. या दोघांचा काही संबंध नाही. ज्या लोकांचं एकादशीचं व्रत नाही त्यांनी उद्यापन करावं आणि नैवेद्य दाखवावा. ज्यांचं एकादशीचा उपवास आहे त्यांनी व्रतपूजा करून फक्त तीर्थ घ्यावं आणि रात्री पण उपवासाचे पदार्थ ग्रहण करावे. ज्या महिलांची एकादशी आहे त्यांनी नेहमीप्रमाणे व्रत करून उद्यापन करून नैवेद्यसुद्धा दाखवावा आणि ते ताट गाईला द्यावं. नंतर उपवास पुढे चालू ठेवावा. यामुळे व्रतविधान पूर्ण होते आणि एकादशीचा उपवासही चालू राहतो. आणि सफला एकादशीचं पारण वेळही सत्तावीस डिसेंबरला सकाळी सात वाजून बारा मिनिटापासून नऊ वाजून सोळा मिनिटापर्यंत असणारा या वेळेमध्ये आपल्याला आपलं एकादशीचं व्रत हे सोडायचं आहे. शास्त्रानुसार सफला एकादशीचे व्रत सर्व विधीसह पाळणाऱ्याला दीर्घायुष्य प्राप्त होतं. सफला एकादशीच्या व्रताच्या प्रभावामुळे व्यक्तीला अश्वमेध यज्ञाप्रमाणे फळ मिळते. सफला एकादशीच्या व्रताच्या प्रभावाने भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. असे केल्याने तुमचे नशिबात नसेल ते सुद्धा तुम्हाला प्राप्त होतं. यामुळे घरात कधीही पैशाच्या संबंधित कोणत्याही प्रकारच्या समस्या राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत.
आणि म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी इथे एक असा दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, विघ्न, अडचणी तर दूर होणारच आहेत, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shree swami samarth किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका. मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद ही टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी आवर्जून आपल्याला आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करायचं. तसेच आपल्या उंबरठ्याच्या बाहेर जे आपल्याला थोडेसं हळदीचं पाणी जे आहे म्हणजे पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि असं हे जल जे आहे ते आपल्या उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला शिंपडायचं. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता प्रवेश करत नाही. तसेच आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आवर्जून आंब्याच्या पानांचं तोरण हे लावायचं. तर हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते आपल्याला सकाळीच करायचे आहेत. तसेच आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजा ही करायची आहे. जर तुम्ही व्रत करत असतील आणि तुम्ही घट मांडत असतील तर पहिला तुम्हाला तिथे पूजा करून घ्यायची आहे. श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीची विधिवत पूजा करून झाल्यानंतर आपल्याला सफला एकादशीची व्रतकथा सुद्धा पठणही करून घ्यायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला मार्गशीर्षच्या शेवटच्या गुरुवारी संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर तुम्ही अगदी रात्री साडेनऊ वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकता. आता ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे. तर आपल्याला जो दिवा लागणार आहे तो आपल्याला कणकेपासून तयार करायचा आहे, कारण सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा हा कणकेचा असतो. तर आपल्याला कणिक मळायचं आहे आणि मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे आणि त्यापासून आपल्याला एक दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. ह्या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची आहे. तसेच ह्या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे, कारण मोहरीचं तेल जे आहे ते आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापिडा, दोष आहेत ते दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानलं जातं.
आता काही कारणास्तव तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल, मग काय करायचं? मग रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल तुम्ही वापरतात ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर मोहरीही टाकायची. आता तुमच्याकडे काळी मोहरी असेल तर काळी मोहरी टाका किंवा पिवळी मोहरी असेल तर पिवळी मोहरी टाका. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटमध्ये आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला ह्या दिव्याला प्रज्वलित करून ठेवायचं. आता हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. ह्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये बसव आसन घेऊन बसायचं आहे. एक तुरटीचा खडा जो आहे तो आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला दोन लवंगा घ्यायच्या. ज्या लवंगा आपण घेणार ते आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायच्या आहेत. त्या अखंड असावे, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. आता ह्या दोन्हीही वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायच्या आहेत आणि आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. तर आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं, त्याचबरोबर आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं. आता तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. ह्या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्या हातामध्ये असणारा जो तुरटीचा खडा आहे तसेच ज्या लवंग आहेत त्या अभिमंत्रित होतात आणि अशा ह्या अभिमंत्रित झालेल्या लवंग आणि तुरटीचा खडा जो आहे तो आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या मुलांना देवघरामध्ये बसवायचं. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर एक मुलाला बसवा, दोन मुलं असतील तर दोन मुलांना तुम्हाला पाटावर बसवायचं आणि त्यानंतर हा दिवा जो आहे तो प्लेट सकटच आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचा आणि आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा उतरवून घ्यायचं आहे. उतरवताना आपल्या मनामध्ये सकारात्मकता असली पाहिजे की ह्या वस्तू ह्या दिव्याबरोबर माझ्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहे, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते दूर झालेले आहेत आणि त्यांची मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झालेली आहे. एकच दिवा जो आहे तो तुम्हाला दोन्ही मुलांवर न उतरवायचा आहे. दोन मुलांकरता तुम्हाला वेगवेगळा दिवा तयार करायची गरज नाही. आता तुमची मुलं जर शिक्षणानिमित्त बाहेर असतील तर हा उपाय कसा करायचा? तर तुम्हाला घराच्या चार दिशेला हा दिवा जो आहे तो उतरवून घ्यायचा आहे किंवा अगदी तुम्ही तुमच्या मुलांना व्हिडिओ कॉल करून घेऊ शकतात आणि त्यांच्यावरनं सुद्धा तुम्ही हा दिवा जो आहे तो उतरवू शकतात. एकदा दिवा उतरवला की तुम्हाला लगेचच घराच्या बाहेर जायचं आणि घराच्या बाहेर एखाद्या झाडाखाली तुम्हाला हा दिवा नेऊन ठेवायचा, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी, कीटक हा दिवा खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दानच असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांना लागलेली प्रखरातली प्रखर वाईट दृष्ट असेल, एडापेडा दोष असतील ते सर्व दूर होतात आणि आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगतीही होत असते. म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.